डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती ही डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि एक प्रमुख भारतीय सण व उत्सव आहे. हा सण दरवर्षी 14 एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. सम्यक धाम चॅरिटेबल ट्रस्ट नाशिक संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य श्री राखीताई मोरे यांनी सर्व नागरिकांना भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
जय अंबे, जय श्री महाकाल, जय भीम, जय बुद्ध. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 133व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. विश्वातील सर्व नागरिकांना जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.